नमस्कार मित्रांनो, आज बुलेट सदुसष्टव्या गटामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे, त्याचा गटपास झालेला आहे, सेमीसाठी पात्र झालेला आहे. त्याची ही मुलाखत आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपण घेतोय. मित्रांनो, आपण जर या <coughs> चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काय सांगाल बुलेट विषयी?
बुलेट म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह आहे.
बर.
काय बारीक मैदान म्हणजे त्याला असं म्हणजे जाऊ वाटत नाही असं त्याला.
हां.
मोठं मैदान म्हणजे त्याला म्हणजे एक वेगळाच जोश येतो मोठ्या मैदानात म्हणल्यावर.
बर.
मग त्यामुळं त्याला मोठ्या मैदानाचा बादशाह म्हणलं तरी काय हरकत नाही आहे. काय आता बुलेट हे नाव त्यांच्या मालकांनी ठ त्या मालकांनीच ठेवलेलं आहे.
बुलेट हे नाव कोणी ठेवले? बर.
तर तेजस मेमाने त्यांनीच ठेवलेलं आहे मा मालकांनीच नाव त्याचं.
हं.
आता मालकासाठी तो नाव आज हे करणार गुलालाच्या एका पा एका पायरीने आम्ही मागं आहे पावलाने.
हं.
गुलाल फिक्स आहे त्याच्या एवढं.
फिक्स आहे.
हां,
आत्तापर्यंत ना कुठं कुठं गुलाल केलेत?
आता त्याकडे.
कुठं कुठं गुलाल केलेत?
बोरवेलला त्या साईडला गुलाल केलेले आहेत दोन तीन.
हं.
आज मागच्या वर्षी पण पुसेगावला गट काढला होता, पण सीमेला काय गाडी नाही पात्र झाली.
हं.
यंदा बी गट काढला आहे. यंदा अशा आहे बुलेटकडून की यंदा तरी तो फायनलला पात्र होईल.
आत्ता बुलेट कुणासोबत पळाला काय सांगताय?
बुथचा फायर म्हणून आहे, त्याच्यासोबत बैल पळाला.
हं. बुचचा फायर.
फायर.
ह्याचा जो पायरा आहे कवा झालता?
पायरा एक चार पाच दिवस अगोदरच झाला होता.
कोणी केलता काय?
प्रथम हे जगताप नियोजन करतो आमचं, त्यांनी केला होता.
आहेत का इथं?
नाही तो नाही आत्ता गेला आहे तिकडे.
हां. तुम्ही जी पायरा करताय आता हिंद केसरीचं मै मै मैदान, ह्याच्यावरती आपल्या बैलावरती गुलाल मिळावा हीच एक आपली धडपड असते.
धडपड असते.
काय तर ह्याच्यासाठी आपण कशा पद्धतीचा बैल मिळावा ही तुमची अपेक्षा असते?
बैल आता बघायला गेलं तर दहा बैल घेतलं तर त्यातनं एक पाळणारा बैल लागत असतो.
हं.
काय असेल ते आता काय बैल हाय बैल आम्हाला.
मित्रांनो, जाणून घेऊया ह्यांच्यापासनं की कसा तुम्हाला बैल पाहिजे पाहिजे की गुलालासाठी पात्र राहण्यासाठी.
बैल काय बैलांनी जोरदार पळणं गरजेचं आहे.
हं.
आमचा बुलेट आता तुम्ही ब बघितला असेल, सदुसष्टाव्या गटात सुसाट सुटला होता.
हं. हं.
अपेक्षा आहे सेमीला पण तसाच तो पाचशे सी सीने सुटेल आणि आम्ही फायनलसाठी पात्र होऊ.
हं. हं. तर तुमचं गाव?
आम्ही जेजुरी करे सगळे.
सगळी जेजुरीहून आला, निरावाले जेजुरी.
रॉनी स Ronnie circuit fans bullet fans club Jejuri.
हां. तर आत्तापर्यंत बुलेटनं कुठं कुठं मानकरी काय ठरलाय, सर्व मैदानं कुठली तिची?
बोर बोरवेला मुळशी या भागातच आम्ही जास्त पळवला आहे बुलेटला.
हां.
पुसेगावला मागच्या वर्षी आणला होता, त्या वर्षी पण मागच्या वर्षी पण गट काढला होता, पण सेमीला आम्ही थोडक्यात मागं पडलो.
हं. हं.
तर यावर्षी आशा आहे करेल.
काय वाटतंय त्याच्याकडे बघून? संयम काय आहे त्याच्याकडे?
आहे, संयम आहे. आता मागच्या वर्षीपासून आम्ही तयारी केली होती या वर्षीसाठी. आहे, खूप संयमी आहे, असा रागीट आहे आमचा बैल असा, पण काढणार यावेळेस काढणार आम्ही.
तुमचे एक बरेच व्हिडिओ व्हायरल झालेत, कुठले सांगाल का?
वडकीतले व्हायरल झाले एक झालेत भरपूर.
हां, एक व्हिडिओ माझ्या मते असा आहे की पंधरा हजाराचा विषय.
हां, हा बैल आमचा बाजूचा पंधरा हजाराचा आहे.
मित्रांनो, हे आपल्याला दिसतोय, समोर दाखवला जातोय पंधरा हजाराचा बैल आहे. काय काय विषय काय आहे पंधरा हजाराचा?
ते मालकच सांगतील जास्त त्याबद्दल.
बैल दिव्यातनं घेतला होता आम्ही पंधरा हजार रुपयाला तो बैल.
हां
आता घेऊन कमीत कमी वर्ष दीड वर्ष झालं होतं.
हां,
तीन दाता बैल असताना घेतला होता, पण बैल तब्येत बैलाची जरा बरोबर नव्हती. नंतर ना आम्ही बैल वाय जरा बैलाला रतीब वगैरे हे करून बैलाचा व्यायाम घेऊन बैल व्यवस्थित चालू केला. बैल एक दोन मैदानात, दुसऱ्या मैदानात तर वडकीमध्ये फायनलला पात्र झाला होता. दुसऱ्याच मैदानात पहिल्यांदा सासवडला व गाडी घरची गाडी पळवली होती आम्ही, त्यावेळेस गट काढला होता. सीमेला गाडी कडनी लागली, कारण की दोन्ही बैल आतली आहेत, त्यामुळं काही जुळलं नाही. पण सीमेला ह्याच्यात वडकीमध्ये चांगली गाडी पळली आमची मधनं, त्यामुळे सीमेला बी पास झाली ती तिथं. त्यावेळेस दुसरा बैल होता त्याला, यवतचा शंभू म्हणून बैल होता.
त्याचे कुठं कुठं गुलाल आहेत काय?
पहिलाच एकच गुलाल आहे त्याचा. आत्ता मैदान मला वाटतं तिसरं चौथं आहे मैदान आहे.
बर,
वडकीमध्ये दुसऱ्या मैदानातच गुलाल घेतला होता त्याने.
तुम्ही काय सांगताय?
माझा नको याला.
भारत काय म्हणला? भारत हिंद केसरी
नाही नाही वडकीमध्ये हिंदकेसरी झाला होता, सात नंबर केला होता त्या वडकीमध्ये आपण.
वडकी मैदानच्या आत्ताच्या सातवा नंबर काय मिळलं होतं तिथं?
आत्ताच्या सातवा नंबर केला होता आपण. दत्त महाराजांची एक मूर्ती होती, बैलगाडी वगैरे.
हां, बक्षीस काय होतं? बक्षीस
बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये
एक्केचाळीस हजाराचं सातवं बक्षीस होतं.
सातवं बक्षीस.
आत्ता काय अपेक्षा आहे का? काय कितवा नंबर आहे काय?
आता त्यांनी त्याची तर नाही गाडी पास झाली, पण आता हे एक एकदा त्यांनी हिंदकेसरीचा मान पटकावला आहे, आता राहिला आहे हा हिंदकेसरीचा.
हां,
अशी इच्छा आहे की त्यांनी आता या पुसेगावचा हिंदकेसरीचा मान पटकावं, एवढीच इच्छा आहे.
गुलाल भेटावा नक्कीच.
गुलाल भेटावा.
हे मित्रांनो, अपेक्षा आपली पूर्ण हो हीच एक सदिच्छा व्यक्त करतो. आपण जर मित्रांनो ह्या चॅनलवरती नवीन असाल तर मात्र लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ही मुलाखत कशी वाटते मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं बुलेट तीनशे पन्नास वगैरे इथं आहे बुलेट पाचशे सी सी. पाचशे सी सी का असं वाटतंय तुम्हाला तीनशे पन्नास
पाचशे सी सी तो त्याची एक खासियत आहे, बैल पहिल्या फेऱ्यापेक्षा बैल दुसरा फेरा कधी पण दाट चांगलाच चालतो टॉपमध्येच.
टॉपच चांगला चालतो.
हां, जे बैल पहिला फेरा बैलाला गाळा देऊन म्हणजे व्यवस्थित मापाटापाने चालतो, पण बैल दुसऱ्या फेऱ्याला बैलाचं स्पीड जास्त आहे. दुसरा फेरा त्याचा चांगल्या स्पीडमध्ये काढतो तो.
तर त्याचा स्वभाव कसा आहे? स्वभाव
स्वभाव तसा तो मारकाच बैल आहे पहिल्यापासून,
हां, सगळ्याला मारतो का मालक वगैरे?
रागीटच आहे पहिल्यापासून, सगळ्यांनाच मारतो. मारतो एवढं तेवढं, गोट्यावरती नाही मारत, तर मैदानात ह्याच्या असल्यावरती एवढं तेवढं मारतो.
हां, तुम्हाला कवा का अंगाव खांद्यावर घेतले का त्याने?
नाही अजूनपर्यंत तर नाही.
नाही.
नाही माझ्याच हातावर आहे, पण ते काय झालं ते मागं दरना पोरं होती जवळ, त्याच्यामुळे चिडला, त्यामुळे जवळ येऊन द्याय ना, ते येतो देतो मला हात लावून तसं.
हां हां. तर आपण बैलाचे मालक, नाव काय सांगितलं?
मालक माझ्या जोडीदार मा तेजस मेमाने,
हां, गाव जेजुरी.
जेजुरी जेजुरी.
धन्यवाद, आपलं वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते सगळं पुसेगावचं हिंद केसरी मैदान पूर्णपणे भरलेलं. या ही मुलाखत कशी वाटते ते नक्कीच सांगा.